नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
जतन करून आणि मुक्त, शांततापूर्ण, निपक्षपाती वातावरणात निवडणुकांचे पावित्र्य राखू. या निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता, कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. तसेच आमच्या कुटुंबातील सर्व मतदार, शेजारी, मित्रपरिवार यांना देखील मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करू. हा आपण मतदानाचा संकल्प.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.